हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. चला मी त- म- बायकांना कसं संसारात वेळ काढल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही. मग मी आज बघा आले plucking करून. दिवाळीत कधी केलेले त्याच्या मला आत्ता वेळ मिळाला plucking करायला. मी आज plucking करून आले आणि येताना मग मिस्टर पण होते घरी. म्हटलं चला गाडीवरनं कसं पटकन काम होतात बायकांची आणि आपण असं जायचं म्हटलं की कंटाळा करतो. म्हटलं चला. मग येताना मी काय केलं बघा, भाजी वगैरे घेऊन आली फ्रेश. ह्या ह्याच्या तुरीच्या शेंगा छान अशा आहेत, हिरव्यागार तुरीच्या शेंगा. श्रीषा बोलली मम्मा मला गाजर हलवा खायचा आहे, गाजर घेऊन आले. हे लिंबू बघा आणि बटाटे आम्हाला तुम्हाला माहीतच आहे, माझ्यासारखी रेसिपी असती फ्रेंच फ्राईजची. आणि घेऊन आले बटाटे. आणि हे बघा फुलं घेऊन आले. देवाला कसं फुलं असल्याशिवाय देवाला शोभून दिसत नाही. मग मी फुलं घेऊन आले. कशी वाटली बघा तुम्हाला फुलं मला सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि ही बघा फुलं एकदम सुकी एकदम फ्रेश, खूप छान मिळतात फुलं. आणि आमचा हा गोटू बघा येताना त्यांनी का नाही काय केलेलं, ढोल बघितलेला वाजवतेला, मग तो ढोलची ॲक्शन करायला लागला डब्याला. आता काय करायचं तुम्हीच सांगा मला. आणि ही फुलं बघा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही आमची मैना अभ्यासाला बसले, अभ्यास खूप दिलेला आहे टीचरांनी, त्यामुळे पनिशमेंट करतात ना, मग ती अभ्यासाला बसलेली आहे. चला तर मग तुम्हाला कसं वाटलं ब्लॉग? चला बाय बाय, शुभरात्री.